नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींच्या मदतीला आता येणार अंगणवाडी सेविका, अर्जातील त्रुटी तपासणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या बहिणींच्या मदतीला आता अंगणवाडी सेविका कशा पद्धतीने येणार आहेत व अर्जातील त्रुटी कशा पद्धतीने तपासणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींच्या मदतीला आता येणार अंगणवाडी सेविका, अर्जातील त्रुटी तपासणार. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ताही महिलांच्या बँक खात्यावर जमा होऊ लागला आहे, पण अनेक महिलांना पहिला हप्ताही मिळालेला नाही. त्यांच्या मदतीसाठी आता अंगणवाडी सेविका येणार आहेत. शासनाने त्या संदर्भात मंगळवारी सूचना केल्या. जुलै व ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना आतापर्यंत आतापर्यंत तीन हप्ते मिळाले आहेत. पहिला हप्ता दोन महिन्याचा म्हणजे चार हजार पाचशे रुपये मिळाला. त्यानंतर आठवडाभरापासून एक हजार पाचशे रुपयाचा तिसरा हप्ता मिळू लागला आहे. पण एकही हप्ता न मिळालेल्या महिलांची संख्याही मोठी आहे. त्यांच्या बँक खात्यात त्रुटी आहेत. काही काहींचे जे अर्ज आहेत ते अर्ज त्रुटीमुळे नामंजूर झाले आहेत किंवा मंजुरीच्या प्रक्रियेत आहेत. या महिलांच्या मदतीला अंगणवाडी सेविकांना पाठवण्यात येणार आहे. पैसे न मिळालेल्या महिलांची यादी शासनाकडून जिल्ह्याला जिल्ह्याला या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. ती घेऊन अंगणवाडी सेविका संबंधित महिलेला भेटतील, त्यांच्या अर्जातील किंवा बँक खात्यातील त्रुटी दूर करण्यास मदत करतील. त्यानंतर पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पात्र महिला योजनेत सामावून घेण्याची मोहीम सुरू आहे. मंगळवारी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये महिला व बालकल्याण विभागाला या संदर्भात कार्यवाहीच्या सूचना देण्यात आल्या. बघा, वीस टक्के महिलांना नाही मिळाले पैसे. सांगली जिल्ह्यात सात लाख तेरा हजार महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत. त्यापैकी सुमारे वीस टक्के महिलांच्या खात्यावर आज अखेर पैसे जमा झालेले नाहीत. शेजारच्या तसेच कुटुंबातील अन्य महिलांचे पैसे आले पण माझे का नाही याची चिंता या महिलांना लागून राहिली आहे. राज्यभरातही सुमारे वीस टक्के महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसल्याचे स्पष्ट झाले आहे. बघा, का जमा होईनात पैसे, पुन्हा प्रश्नचिन्ह. अनेक महिलांच्या बँक खात्याची केवायसी झालेली नाही. काही महिलांचे बँक खाते हे आधारशी लिंक नाही, बँक खाते आधार सीडिंग झालेले नाही, यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यात अडचणी आल्या आहेत. योजनेसाठी भरलेला योजनेसाठी भरलेला अर्ज मंजूर झाल्याचे संदेश या महिलांना महिला व बालकल्याण विभागाकडून मिळाले. त्यानुसार पैसे देखील पाठवण्यात आले. सध्या ते बँकेतील खात्यांपर्यंत येऊन अडकले आहेत. खात्यांच्या तांत्रिक त्रुटी दूर होताच त्यात जमा होतील, पैसे परत जाणार नाहीत असे प्रशासनाने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने का जमा होईनात पैसे, म्हणजे वीस टक्के महिलांना नाही मिळाले पैसे व एकूणच या ठिकाणी या लाडक्या बहिणींच्या मदतीला आता येणार आहेत अंगणवाडी सेविका, या अर्जातील त्रुटी तपासणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.